Three Idiots Rancho हे पात्र ज्या व्यक्तीपासून प्रेरित आहे ते म्हणजे Ladakh मधले Sonam Wangchuk. Sonam Wangchuk यांना सरकारने नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट या कायद्याअंतर्गत अटक केली आहे. Ladakh मधील लोकांसाठी, Ladakh मधील पर्यावरणासाठी आणि लडाखच्या हक्कांसाठी संविधानिक आणि अहिंसक मार्गाने 5 वर्ष लढणाऱ्या Sonam Wangchuk यांना या कायद्याअंतर्गत अटक करणं कितपत योग्य आहे? तसेच Ladakh मध्ये पसरलेली हिंसा रोखण्यात सरकार किती अपयशी ठरलंय या आणि यासारखे मुद्दे आपण या व्हिडिओतून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय Digital Ranshing. सर्वात पहिल्यांदा आपण Sonam Wangchuk किती मोठी व्यक्ती आहे आणि त्यांचं काम किती उच्च कोटीचं आहे आणि Ladakhसाठी त्यांचं योगदान किती महत्त्वाचं राहिलेलं आहे, Ladakhमधील लोकांचं जीवन आणि पर्यावरण सुधारण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न काय आहेत हे आपण पाहूयात. Sonam Wangchuk यांना त्यांच्या कामाबद्दल आशियातील नोबेल मानला जाणारा रॅमन मॅगसेसे आणि यासारखे अनेक उच्च दर्जाचे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. Sonam Wangchuk यांनी Ladakhमधील शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल घडवून आणले. 1988 मध्ये त्यांनी SSCMOL नावाची संस्था सुरू केली. या संस्थेद्वारे Ladakhमधली जी 95% मुलं नापास होत होती त्यांनी तो आकडा 25% आणला. Ladakhमधील उन्हाळ्यातील पाणी टंचाईच्या काळात शेतीसाठी पाणी मिळावे म्हणून त्यांनी आईस तुपा नावाचा प्रोजेक्ट Ladakhमध्ये सुरू केला. त्यांनी कृत्रिम बर्फाचे मनोरे बनवले, जे मनोरे उन्हाळ्यात हळूहळू वितळून शेतीसाठी पाणी पुरवठा होतो. भारतीय सैन्याला Ladakhच्या मायनस टेम्परेचरमध्ये त्रास होऊ नये म्हणून त्यांनी उबदार टेंट्स बनवले आणि चायनीज वस्तू वापरू नये म्हणूनही त्यांनी आवाज उठवला होता. देशाप्रती एवढं प्रेम असणारा आणि भारताच्या सैन्यासाठी झटणारा व्यक्ती नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट या कायद्याअंतर्गत अटक केला जातो, याचा अर्थ या व्यक्तीकडून देशाच्या सुरक्षेसाठी धोका आहे असा होतो. सरकारला Ladakhमध्ये 5 वर्षापासून सुरू असलेल्या मागण्या मान्य करता आल्या नाहीत. शिवाय Ladakhसाठी देशासाठी झटणारा व्यक्ती याला सरकारने स्वतःचे अपयश लपवून अटक केली आहे. Ladakhचं आंदोलन एवढं पेटण्यामागचं नेमकं कारण काय आहे हे आपण पाहूयात. Ladakhमधील लोकांच्या सरकारकडून काही मागण्या आहेत, त्या म्हणजे Ladakhला राज्याचा दर्जा मिळावा, संविधानातील 6व्या शेड्यूलमध्ये Ladakhला समाविष्ट करावं, संसदेत त्यांचा फक्त एकच खासदार आहे त्यामुळे संसदेत त्यांचं प्रतिनिधित्व वाढावं आणि स्थानिक युवकांना नोकरीत आरक्षण मिळावं, या त्यांच्या मागण्या आहेत. यासाठी ते गेली 5 वर्ष रस्त्यावर उतरून अहिंसक आंदोलन करत होते. Ladakhमधील लोक या मागण्या करत आहेत याचं कारण म्हणजे ज्यावेळी कलम 370 हटलं त्यावेळी Ladakhमधील लोकांना वाटलं होतं आपल्याला सेपरेट विधानसभा असणार, सेपरेट राज्याचा दर्जा मिळणार, किंवा त्यांना वाटलं जम्मू काश्मीर आणि इतर केंद्रशासित प्रदेश आहेत त्या पद्धतीने आपल्यालाही केंद्रशासित प्रदेश होईल, आपणही लोकप्रतिनिधी निवडून देऊ आणि त्यांच्यामार्फत विधानसभेकडून आपला कारभार चालेल. पण जेव्हापासून लडाख केंद्रशासित प्रदेश झाला आहे तेव्हापासून तिथे फक्त गव्हर्नर म्हणजेच केंद्र सरकार प्रशासन चालवते आणि हेच सरकार Ladakhमध्ये प्रशासन चालवण्यात खूप वाईट पद्धतीनं अपयशी ठरले.
Ladakh केंद्रशासित प्रदेश होण्यापूर्वी त्यांचे संसदेत 3 खासदार निवडून जात होते, परंतु Ladakh केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर फक्त एकच खासदार संसदेत निवडून जातो. त्यामुळे लडाखच्या मागण्या संसदेत किंवा सरकारपुढे मांडण्यासाठी प्रतिनिधित्व हे कमी आहे. लडाखचे लोक 6व्या अनुसूचीत समावेशाची मागणी करतायत, कारण तिथे जवळपास 90% लोक आदिवासी आहेत आणि त्यांना आपली जमीन, संसाधन आणि संस्कृती बाहेरच्यांच्या ताब्यात जाऊ नये असं वाटतंय. कारण लडाख पर्यटन, लष्करी आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील प्रदेश आहे. मोठे उद्योग, खाणकाम किंवा बाहेरची वस्ती वाढली तर स्थानिकांचा हक्क संपेल आणि पर्यावरणाचं नुकसान होईल. 6व्या अनुसूचीमुळे लडाखमधील लोकांना जमिनी, नोकऱ्या, संस्कृती आणि पर्यावरणाचं संरक्षण करण्याचे अधिकार मिळतील आणि त्यामुळे लडाखची ओळख अबाधित राहील. आपल्या हक्कांसाठी लेह आणि कारगिलमधल्या संघटनांनी एकत्र येऊन 5 वर्ष मोर्चे काढले, उपोषणं केली. Sonam Wangchuk यांनी स्वतः 2023 आणि 2024 मध्ये मोठे अन्नत्याग उपोषण केले. अगदी त्यांनी लडाखपासून दिल्लीपर्यंत आपल्या हक्कांसाठी पदयात्राही काढली. तरीही सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही. सुरुवातीला हे सगळं अहिंसक आणि शांत मार्गाने चालू होतं, पण सप्टेंबर 2025 मध्ये हे आंदोलन हिंसक झालं. लेहमध्ये दगडफेक आणि जाळपोळ करण्यात आली आणि त्यात 4 जणांचा मृत्यू झाला. आणि सरकारचं म्हणणं आहे की हे सगळं Sonam Wangchuk यांच्यामुळे झालंय. त्यांच्या भाषणामुळे त्यांनी तरुणांना भडकावून दिलं आणि त्यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे, म्हणून नॅशनल सिक्युरिटी ॲक्टद्वारे त्यांना अटक करण्यात आली. ही अटक करणं कितपत योग्य आहे? कारण Ladakh हा चीन आणि पाकिस्तान यांच्या सीमांना लागून असलेला प्रदेश आहे. त्यामुळे तिथं भारताच्या इंटेलिजन्स संस्था चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह असतात. तरीही सरकारने ही होणारी हिंसा रोखलेली नाही. या हिंसेमध्ये आतापर्यंत 4 तरुणांचा मृत्यू झालाय. याची जबाबदारी पूर्णपणे सरकारची आहे, कारण सरकार लडाखच्या लोकांच्या मागण्या ऐकून घेण्यात आणि त्यावर पावले उचलण्यात अपयशी ठरले.